रामकृष्ण हरे. परममिष्टपदा तुच्छ मानिती सर्वदा हेच ज्याचे धन सदा हरीचे चिंतन. जे संत लोक असतात त्यांच्या जीवनामध्ये काय, ते सतत हरीचं चिंतन करीत असतात. आता ते हरीचं चिंतन करीत असताना त्यांना स्वर्गामधलं ब्रह्मपद दिलं, इंद्रपद दिलं किंवा स्वर्गामधलं कुठलंही पद त्यांच्या जीवनामध्ये जरी भगवंत त्यांना देत असला तरी त्या पदाला ते तुच्छ मानतात. मग या मृत्यू लोकामधलं तर कुठलंही पद त्यांना ते मान्य नसतं किंवा त्याला तर किरकोळ तुच्छ मानतात, कारण त्यांना मान, सन्मान, धन हे सर्व पद त्यांच्या जीवनामध्ये तुच्छ असतात. कारण का, त्यांचं हरी हेच परमश्रेष्ठ धन त्यांच्या जीवनामध्ये झालेलं असतं. म्हणून ते रात्रंदिवस त्या भगवंताचं चिंतन करीत असतात. तेच भक्त असतात, ते संत असतात. रामकृष्ण हरी.